आपल्या जिल्ह्याचं अर्थकारण जे आहे त्याला बळकटी मिळावी आणि चालना मिळावी या अनुषंगाने आपण काही डिस्ट्रिक्ट फ्लॅगशिप प्रोजेक्ट्स घेतोय जिल्ह्याच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत ते आपण आखणी सुरू केलेली आहे सद्यस्थितीमध्ये साधारण बत्तीस प्रकल्प होते आज त्याच्यामध्ये दोनची ची वाढ आपण केलेली आहे यादी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवलेली आहे त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याला हक्काचं पाणी आणणं हा विषय आहे आपल्या जिल्ह्यामध्ये एम आय डी सी आणि इतर माध्यमातनं उद्योग यावे हा विषय आहे रोजगार निर्मितीचा विषय आहे आणि आपल्या जिल्ह्यातले जे बलस्थान आहेत त्याच्या माध्यमातनं अर्थकारणाला चालना मिळवून देणं असे वेगवेगळे वेग वे विषय आवर्जून आपण घेतलेले आहेत हे चौतीस प्रकल्प जे आहेत ठीक आहे फायनल नाही आहेत पूर्ण नाही आहेत परिपूर्ण नाही आहेत आपल्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातील जे नागरिक आहेत जे जिल्ह्यात राहतात किंवा बाहेर राहतात त्यांना माझं आव्हान आहे की आपल्याला इतर काही प्रकल्प सुचवायचे असतील तर जरूर आपण ते सुचवा आणि त्याचा मग अभ्यास करून या डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक आणि फ्लॅगशिप प्रोजेक्ट्समध्ये त्यांचा देखील समावेश आपल्याला करता येईल त्याचबरोबरीने ज्या नागरिकांना या प्रकल्पामध्ये वेळ देता येऊ शकेल त्याच्या पाठपुराव्यामध्ये मदत करता येऊ शकेल अशांना देखील माझी विनंती आहे आणि पत्रकार बांधवांना देखील विनंती आहे की आपण एखादा प्रकल्प जर ठरवला आणि त्याचं पालकत्व स्वीकारलं तर निश्चितपणे तो प्रकल्प यशस्वी लवकर होण्यासाठी मदत होणार आहे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे ॲडिशनल कलेक्टर डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकल्पांची जबाबदारी सनियंत्रण अधिकारी म्हणून दिलेली आहे आणि आज त्याचाच आपण आढावा घेतला प्रत्येक अधिकाऱ्यांना एक दोन तीन पाच थोडेसे जास्त प्रकल्प दिले आणि त्यांनी अद्याप माहिती त्या प्रकल्पाची ठेवणं अपेक्षित आहे पाठपुरावा करणं अपेक्षित आहे आणि कुठे अडचण आली तर मग आमच्या आमच्यासारख्यांची मदत घेणं अपेक्षित आहे ते प्राणी संग्रहालय ते कमी होणारे कुठलेच आज आज प्राणी संग्रहालयाची जागा बघण्याच्या बाबतीतली प्रक्रिया चालू आहे त्याचा प्रारूप आराखडा जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे आणि एकदा जागा निश्चित झाली की मग प्रकल्प अहवाल तयार करून तो राज्य सरकारकडे पहिलं जाईल राज्य सरकारची काही मदत केंद्र सरकारची काही मदत आणि क कदाचित पी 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 मोडमध्ये काही गोष्टी करण्याचं ठरलेलं आहे आणि ह्याचं लोकेशन जे आहे ते तुळजापूरला राहील कारण साधारण दीड कोटी भाविक दरवर्षी तिथे येतात त्यामुळे फुटफॉल्स ऑलरेडी आहेत असा काही प्रकल्प आला तर मग तिथे आपली जी इच्छा आहे की आलेल्या भाविकांनी एक दोन दिवस तरी राहावं त्याला निश्चित या प्रकल्पामुळे अजून जोड मिळेल बळकटी मिळेल साधारण स्वरूप काय असणार आहे कुठले कुठले प्राणी असतील एकदम प्राथमिक नसणार आहे आणि अगदी खूप एक्झॉटिक अनिमल्स आहेत असंही नसणार आहे वाघ सिंह अशा प्रकारचे असतील कोल्हे प्रजातीचे जे असतात ते असतील माकड वानर असतील बाकी डिटेल्स मी सांगण्यापेक्षा मीडियम साईजचा असेल बार अगदी मुंबई सरकार नाही आणि एकदमच किरकोळ नाही तर मिडीयम साईजचा मात्र करायचा आहे त्याचा प्रारूप जो अहवाल आलेला आहे म्हणजे पहिला जो, जो आराखडा तयार केलाय तो निश्चित काही दिवसांमध्ये आपल्याबरोबर शेअर मी दादा तुळजावाणीचा गरज आणि करायचा आहे होता शेवट एस ला तो अहवाल यायचा असं आपण सांगताय परंतु राज्य पूर्ण विभागाचा अहवाल आलेला आहे तो अहवाल नेमका काय आहे नाही परवा बैठक आपल्या सर्वांना माहिती आहे की झालेली आहे आदरणीय आपले सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारजी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली तिथे राज्य पुरातत्व विभागाचे लोक आले होते आणि त्या दिवशी जास्त पाऊस असल्यामुळे ए आयचे अधिकारी ऑनलाईन होते चर्चेमधनं असा निर्णय झाला की आपण इतर काही तज्ज्ञांची मदत घ्यायला हवी आणि तीस दिवसाचा कालावधी त्यांना दिलेला आहे फायनल रिपोर्ट देण्यासाठी फायनल रिपोर्ट आल्यानंतर या बाबतीतला निर्णय होईल राज्य पुरातत्व विभागाने त्यांची जी काही भूमिका आहे ती अधिक स्पष्ट केलेली आहे एस आयने ने त्यांची भूमिका सांगत असताना म्हणावी तेवढी स्पष्टता नव्हती त्यामुळे तिसरी एक एजन्सी म्हणजे कदाचित आय आय टी असेल किंवा इतर तत्सम एजन्सीची मदत घेऊन एक महिन्यामध्ये त्याचा <coughs> फायनल अहवाल येईल तो अहवाल जो आहे तो आशिष शेलार साहेबांच्या अध्यक्षतेखाली परत बैठक होऊन फायनल होऊन मग मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय त्यांच्या स्तरावरती अंतिम निर्णय स्ट्रक्चरल आपल्याला सर्वांना समजून हे घ्यायला हवं की स्ट्रक्चरल इंटेग्रिटी आहे ती खूप महत्वाची आहे एवढ्या मोठ्या संख्येने भाविक असतात पुजारी असतात आणि आईची मूर्ती तिथे आहे त्यामुळे ती जी वास्तू आहे त्याचं स्ट्रक्चरल इंटेग्रिटी म्हणजे बांधकामामध्ये जर समजा काही इश्यूज आले तर ते योग्य ठरणार नाही त्यामुळे या विषयातले जे तज्ज्ञ आहेत जे स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत किंवा स्ट्रक्चरल इंटेग्रिटी तपासणाऱ्या ज्या फर्म्स आहेत त्यांची मदत घ्यायचं ठरणार तुम्ही सगळ्या प्रकरणावरून वेगवेगळे वादन किंवा आरोप प्रत्यारोप आहेत सध्या गोंधळाची परिस्थिती आहे की मूळ गाभाराला बदलला जाणार आहे का आणि त्याचं कळस उतरला जाणार याच्या बाबतीमध्ये गोंधळ कोण करते हा खरा प्रश्न आहे साधी सोपी गोष्ट आहे की याच्या बाबतीमध्ये स्ट्रक्चरल ऑडिट परत एकदा केलं जाणार आहे त्याचा अहवाल तीस दिवसामध्ये येईल आणि स्ट्रक्चरल इंटेग्रिटीच्या अनुषंगाने जर गरज पडली तर पुढच्या गोष्टी केल्या जाणार आहेत आणि माझी आपल्या माध्यमातून सर्व संबंधितांना विनंती आहे की आपला कुठलाही प्रश्न असला तर लेखी स्वरूपात आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे तो उपस्थित करावा आणि आपले जिल्हाधिकारी महोदय लेखी स्वरूपात सुस्पष्ट त्याचं उत्तर देतील जिल्हाधिकाऱ्यांच्या चर्चा झाली त्यांनी असं सांगितलं की राज्य पुरातत्व विभागाचा त्यांच्याकडे कुठलाही स्वरूपाचा अहवाल किंवा पत्र किंवा कुठलाही विषय झालेला नाही नेमका मग हा का आपण स्वतः सांगताय की तो अहवाल आलेला आहे नाही मला काय वाटतं तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज लेखी पत्र द्या लेखी पत्र द्या आणि त्याचं लेखी उत्तर ते तुम्हाला देतील ना एकदम साधी गोष्ट आहे काय होते बोलण्या बोलण्यामध्ये बरेच जण त्याचा फायदा गैरफायदा घेतात त्यामुळे माझी विनंती आहे की कोणालाही आता बरेच मोठे मोठे लोक बरेच मोठे मोठे स्टेटमेंट करतात त्यांनाही माझी विनंती आहे नम्रतेची की तुम्हाला काही प्रश्न मनात असतील तुमचं काही याबद्दलचं काही म्हणणं असेल तर आपण जिल्हाधिकारी जे न्याय दंडाधिकारी देखील आहेत आपल्या जिल्ह्याचे जे आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष देखील आहेत त्यांना लेखी स्वरूपात आपण विचारणा करावी आणि आपल्याला अतिशय सुस्पष्ट असं लेखी स्वरूपात उत्तर नक्की लेखी जी तक्रार केली जाणार आहे त्याचं जा म्हणणं द्यावं असं कुठं कायद्यात नाही मग जिल्हाधिकारी आम्ही सर समजा आम्ही जर एखादा प्रश्न विचारला त्यांना किंवा या मंदिरासंदर्भात त्याचं उत्तर द्यावं त्यांना बंधनकारक नाही मग ते देतील कसं म्हणजे द्या मी मी, मी त्यांना तुमच्या वतीने आग्रहाची विनंती करेन आणि नक्की उत्तर द्यायला लागत येस नॉप एक क्वेश्चन विचार हो राज्य पुरातत्व विभागाचा अहवाल आलाय की नाही एवढंच आला का नाही येस केव्हा राज्य पुरातत्व विभागाचा अहवाल जो आहे मध्ये आलाय का नाही परत एकदा विचार पुर विभागाचा अहवाल मंदिराचा कळसाच्या बाबतीमध्ये आलाय ओके पहिली गोष्ट म्हणजे मंदिराचा कळस म्हणजे काय असतं शिखर गावाला हा शिखर आणि गाभारा हा वेगळा विषय कळस हा विषय वेगळा आहे शिखराच्या बाबतीमध्ये आणि मंदिराच्या बाबतीमध्ये सुस्पष्टपणे राज्य पुरातत्व विभागाचे जे संचालक आहेत तेजस गर्गे यांनी त्यांची भूमिका सांगितलेली आहे स्ट्रक्चरल इंटेग्रिटीच्या बाबतीमध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत दादा तुळजापूर मतदारसंघात चोरीचा आरोप खासदारांनी केले नाही आपण त्या मतदारसंघाचा गती आपल्याला काय वाटतं त्यांनी जो आरोप केला त्याच्यावर आरोप केला त्याची चौकशी व्हायला हवी ना आणि आहे मला वाटतं त्यांचे जे आरोप आहेत ते साधारण पुरुषांकडे एक दुसरं काही करायला आहे का त्यांच्या आरोपापेक्षा या सर्व प्रकाराकडे आपण लोकशाहीचा घटक कसं पाहताय हा प्रकार कितपत गंभीर वाटतोय आणि याचा पाठपुरावा आपण करतो एक गोष्ट स्पष्ट आहे की निवडणूक आयोगाच जे मत आहे की चुकीचं काही झालेलं नाहीये एकही चुकीचं व्यक्ती त्या मतदार यादीत नाहीये हे जे त्यांचं म्हणणं पूर्ण देशभर सांगितलं जात आहे त्याला पुष्टी मिळते या प्रक्रियेतनं आणि इतर काही गोष्टी जर काही असतील तर त्याची नक्कीच चौकशी व्हायला हवी त्याच्याबद्दल काहीच डाऊट असायचं कारण आहे